हाय, कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर आज कुठल्याही प्रकारचा व्लॉग नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारचा ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ नाही आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो एक खूप महत्त्वाच्या आणि खूप नाजूक विषयावरती आहे. थोडंसं लेट झालं मला माहिती आहे, पण मी थोडंसं आउट ऑफ टाऊन असल्यामुळे मला शूट करायला नाही पॉसिबल झालं. आजही मी दुसरीकडेच आहे, पण तरी पण मला वाटलं की व्हिडिओ शूट करावा आणि रात्रीचे 1 वाजले ऑलमोस्ट आणि मी रात्री आत्ता व्हिडिओ शूट करते. तर तो विषय आहे जो की सगळ्यांनाच माहिती आहे, पुणे जिल्ह्यात स्वारगेट बसस्थानकावरती झालेला बलात्कार. त्या विषयावरती आपण बोलणार आहोत. तर मला तरी असं वाटतं की तो खूप निंदनीय प्रकार आहे की असं जर बस स्थानकावरती होत असेल तर महिलांच्या सिक्युरिटीवरती हा खूप मोठा प्रश्न निर्माण होतो आहे. आणि एकट्या महिलांनी किंवा मुलींनी आणि ज्या कोणी कॉलेजसाठी अपडाऊन करतात, कारण की आजूबाजूच्या खूप तालुक्यातून मुली येतात किंवा आजूबाजूच्या गावातून मुली येतात, ज्या की रोजच्या बसने शिक्षणासाठी त्यांना प्रवास हा करावा लागतो. आणि जर बसमध्येच असा काही प्रकार घडत असेल तर खरंच खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे की शिक्षण असो किंवा जॉब असो, कुठल्याही कामासाठी जर बसने प्रवास करायचा म्हटलं तर कसं जाणार? तर याच विषयावरती बोलतो आहे आपण. काल आरोपी दत्ता गाडेला अटक झालेली आहे, पण मला तरी असं वाटतं की ठीक आहे, अटक करायला त्यांना 72 तासांचा कालावधी गेला, ठीक आहे, आरोपी लपून बसला होता. तर मला तरी आता असं वाटतं आहे की कुठल्याही प्रकारचा वेळ व्हायला न घालवता पोलीस प्रशासनाने जी 12 तारखेपर्यंतची पोलीस कोठडी दिलेली आहे की बसचा तपास करायचा आहे, तर माझ्या दृष्टिकोनाने असं मला वाटतं की 12 मार्च म्हणजे 12 की 14 मार्च I think, तर तो खूप मोठा कालावधी आहे. आणि त्या कालावधीमध्ये जर कदाचित त्याचा जामीन झाला, जामीन होणं तर शक्य नाही आहे, पण तरीसुद्धा पहिले तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला जामीन होऊ देऊ नये कोणीच. आणि राहिला प्रश्न त्याच्या शिक्षेचा की जसं बदलापूरला एन्काउंटर झाला होता मे बी, सो त्याच प्रकारे त्याला शिक्षा करण्यात यावी किंवा मग जर तो गुन्हा कबूल करत नसेल तर मग त्याची तत्काळ नार्को जे तपासणी असते ते अगदी कमी कालावधीत त्यासाठी त्यांनी जे काही त्यांच्या प्रोसेस असतात नार्को टेस्टसाठी त्या त्यांनी मान्य करून त्याची नार्को टेस्ट करावी. आणि जर तो गुन्हा सिद्ध होत असेल तर लवकरात लवकर त्याला फाशीची शिक्षा व्हावी किंवा मग जर पोलीस प्रशासनाला त्याला जर शिक्षा द्यायला जमत नसेल तर तुम्ही सामान्य जनतेच्या हातात द्या.
किंवा जे काही तुमचं रूलनुसार असेल, कायद्यानुसार असेल, ते त्याला शिक्षा लवकरात लवकर करण्यात यावी. आणि जेणेकरून जर आपल्या महाराष्ट्रातली न्यायव्यवस्था एवढी मजबूत झाली तर इथून पुढे कोणीच असं कृत्य करणार नाही आणि कृत्य करायच्या आधी 100 वेळा विचार करेल की हो, आता आपल्यासुद्धा महाराष्ट्रातली न्यायव्यवस्था खूप अशी स्ट्रॉंग झाली आहे, खूप मजबूत झाली आहे, जेणेकरून महिलांच्या सिक्युरिटीवरती प्रश्न उद्भवणार नाही, निर्माण होणार नाही. आणि येस, मला तेच सांगायचं आहे पोलीस प्रशासनाला की जेवढ्या लवकरात लवकर होईल तेवढी कारवाई करून जी काही शिक्षा असेल ते त्याला लवकरात लवकर ठोठावण्यात यावी. आणि प्रयत्न तर हाच सगळ्यांनी करावा की त्याला फाशीची शिक्षाच झाली पाहिजे. सो तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि याच्या पुढचे अपडेट मी नक्कीच देईल. Thank you, thank you for watching.